उन्हाळ्याच्या दिवसातील सुपरफूड असं असणारं बेलाचं सरबत हे अतिशय बहुगुणी आहे. त्यासाठी आज बेलाचं सरबत कसं करायचं हे मी दाखवणार आहे. आपल्याला यासाठी लागणार आहे एक बेलफळ लागणार आहे. बेलफळ हे अगदी व्यवस्थित घ्यायचं, बघून घ्यायचं, थोडंसं कच्चं घ्यायचं नाही म्हणजे ते तुरट चव येऊ शकते. थोडं पिकलेलं घ्यायचं म्हणजे छान अशी गोड चव येते. बाहेरून बेलफळ जे आहे ते अतिशय कडक असतं, त्यामुळे त्याला छान असं फोडून घ्यायचं बत्त्यानी आणि त्यानंतर त्यातला सगळा गर जो आहे तो मी इथे अगदी वेगळा केलेला आहे आणि गर जो आहे तो इथे चमच्याने आपल्याला फोडून घ्यायचा आहे. आजचं हे सरबत जे आहे हे मी साखरेतील न बनवता गुळातील बनवणार आहे. त्यामुळे गुळाचं जे पाणी आहे मी आधीच करायला ठेवलं होतं. गूळ थोड्या वेळ थंड पाण्यामध्ये भिजत घालून ठेवला होता, म्हणजे त्याचं सर्व जे आहे गूळ जो आहे तो अगदी इथे व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आणि साधं पाणी न टाकता मी इथे पहिल्यांदाच गुळाचं पाणी टाकलेलं आहे आणि गुळाचं पाणी टाकून हा गर जो आहे आपल्याला छान असं स्मॅश करून घ्यायचा आहे. हा गर जो आहे तो तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करू शकता किंवा तुम्ही ते स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं, गर स्मॅश करताना मिक्सरचा वापर करायचा नाही, कारण काय तर त्यातील बिया ज्या आहेत त्या बारीक होऊ शकतात आणि बिया बारीक झाल्यामुळे त्याला सरबतला कडवट चव येण्याची शक्यता जास्त असते. छान सरबताला छान असा फ्लेवर यावा यासाठी मी त्यात थोडी पुदिन्याची पानंसुद्धा तोडून घातलेली आहे स्मॅश करताना, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर येईल. आणि सर्व साहित्य अगदी व्यवस्थित स्मॅश झालं की आपल्याला एका चाळणीतून तुम्ही किंवा तुम्ही कापडातून सुद्धा गाळून घेऊ शकता. आणि हे बघा, याचा गर असा मस्त तयार झालेला आहे, अगदी व्यवस्थित मी गाळून घेतलेला आहे. आणि आयत्या वेळी तुम्हाला जेव्हाही सरबत बनवायचं असतं त्यावेळेला थोडा गर घ्यायचा आणि त्यात पाणी मिक्स करायचं. चवीपुरतं मी त्यात थोडा लिंबाचा रस आणि थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे, म्हणजे सरबताला छान अशी चव येते. आणि पाणी टाकल्यानंतर आपण त्याची चव इथे ॲडजस्ट करायची. साखर आवडत असल्यास तुम्ही पिठी साखर घालूनसुद्धा सरबत बनवू शकता. एका बेलफळामध्ये 7 ते 8 ग्लास छान असं सरबत तयार होतं आणि मस्त असं यम्मी आणि सुपरफूड असं बेल सरबत तयार आहे. उन्हाळ्यात आवर्जून प्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला सुद्धा लाईक.